मग सगळ्यात जास्त काम कोण करतं? मग मला सांगा, जिल्हा परिषद सगळ्यात जास्त काम कोण करणार? पण कोण महिला? कोण? कोण? ताई, या महिलाच तुम्हाला निवडून आणणार. ही महिलांची ताकद. लय गाव फिरलो पण सावरगाव सारखी ताकद कुठं नाही पाहिली. प्रचंड प्रतिसाद, प्रचंड उत्साह, प्रचंड प्रेम. आशाताईंवर असलं प्रेम आज या ठिकाणी दिसतंय. 3 तास झाले महिला एका जागी बसून आहेत, पण जशी आशाताईची एंट्री झाली, ताई यांना असं वाटलं 5च मिनिटं झाले बसलोय. प्रचंड उत्साह यांच्या चेहऱ्यावर. स्मशानभूमीत लाकडं आणून ठेवली होती, आता जाईल मग जाईल, विरोधक म्हणायच्या संध्याकाळी जाईल. विरोधक तिच्या मृत्यूची वाट पाहत होते. काय पाहत होते? वाट पाहत होते. डॉक्टरांनी सांगितलं 5 तास जगणार. अनेकांनी देव पाण्यात ठेवले, देवाला पायी वाऱ्या केल्या, देवाला नवस केले आणि 5 तास जगणारी डॉक्टरांनी सांगितलेली आशाताई दवा कामाला आली नाही, तुमच्या सगळ्यांची दुवा कामाला आली आणि ती तुमच्या समोर येऊन बसली. का जोपर्यंत तुझ्या श्वासात श्वास आहे, जोपर्यंत तू जिवंत आहे, जोपर्यंत तू आहेस, तोपर्यंत जिल्हा परिषदेला तुला कोणी पाडू शकत नाही. हा सुद्धा एक ताईंना उत्साह आहे. ताई, कोणता माईचा लाल आला तरी तुम्हाला जिल्हा परिषदेला पाडू शकत नाही. तिने कोणाचे कुटुंब उद्ध्वस्त केले नाही, तर तिने कोणा लोकांची कुटुंब उभी केलेली आहे. म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, काही करा, काही होऊ द्या, पैसे येऊ द्या, मटणावळी पडू द्या, जेवणावळी पडू द्या, दारूच्या बाटल्या येऊ द्या, पण माझ्या आशा ताईला मतदान करा आणि आपली कुटुंब वाचवा, आपली कुटुंब वाचवा. सकाळी लवकर कोण उठतं? पहिली आंघोळ महिलेची. बरं, बाबाला पाणी तापून दिल्याशिवाय ती आंघोळ करीत नाही, करत का? बरं, त्याची बादली मोरीत नेऊन द्यावा लागते तेव्हा ती आंघोळ करते, बरोबर ना? बरं, स्वयंपाक करून द्यायचा. बरं, पुढं ताट वाढल्याशिवाय ते जेवत नाही. मग किती महिलांना काम? दिवसभर शेतात कोण जात? शेतातून आले बाबा शांत असतो, स्वयंपाक करायला तुम्हाला लागतो ना? बरं, पुढं परत ताट वाढल्याशिवाय ते जेवत नाही. बरं, हे सगळं झालं आथरून टाकलं दिल्याशिवाय ते झोपत नाही. हो, बरोबर का नाही? मग सगळ्यात जास्त काम कोण करतं? मग मला सांगा, जिल्हा परिषद सगळ्यात जास्त काम कोण करणार? पण कोण महिला? कोण? कोण? ताई, या महिलाच तुम्हाला निवडून आणणार. ही महिलांची ताकद. लय गाव फिरलो पण सावरगाव सारखी ताकद कुठं नाही पाहिली. प्रचंड प्रतिसाद, प्रचंड उत्साह, प्रचंड प्रेम. आशाताईंवर असलं प्रेम आज या ठिकाणी दिसतंय. 3 तास झाले महिला एका जागी बसून आहेत, पण जशी आशाताईची एंट्री झाली, ताई यांना असं वाटलं 5च मिनिटं झाले बसलोय. प्रचंड उत्साह यांच्या चेहऱ्यावर. आज तुम्हाला सांगतो, जास्त बोलणार नाही, वेळ फार कमी आहे, मुद्द्याचं सांगतो. मरणाच्या दारातून आली आशाताई. सांगितलं होतं 5 तास जगणार. किती?
5 तास जगणार. 2016 सालची घटना आहे. डॉक्टरांनी सांगितलं 5 तास जगणार. विचार करा, डॉक्टरांनी जर सांगितलं तुमची आई 5 तास जगणार तर काय वाटेल तुमच्या मनाला? डॉक्टरांनी जर सांगितलं तुमची मुलगी 5 तास जगणार आहे, काय वाटेल तुमच्या मनाला? डॉक्टरांनी जर सांगितलं तुमची मावशी 5 तास जगणार आहे, काय वाटेल तुमच्या मनाला? अरे काय वाटलं असेल तिच्या पोरांना, काय वाटलं असेल तिच्या पतीला, काय वाटलं असेल त्या वैष्णोधामच्या गावाला, काय वाटलं असेल भावकीला, काय परिस्थिती असेल? वैष्णोधामची स्मशानभूमी साफ करून ठेवली होती, स्मशानभूमीत लाकडं आणून ठेवली होती. आता जाईल मग जाईल, विरोधक म्हणायचे संध्याकाळी जाईल. विरोधक तिच्या मृत्यूची वाट पाहत होते. काय पाहत होते? वाट पाहत होते. डॉक्टरांनी सांगितलं 5 तास जगणार. अनेकांनी देव पाण्यात ठेवले, देवाला पायी वाऱ्या केल्या, देवाला नवस केले आणि 5 तास जगणारी डॉक्टरांनी सांगितलेली आशाताई दवा कामाला आली नाही, तुमच्या सगळ्यांची दुवा कामाला आली आणि ती तुमच्या समोर येऊन बसली. 5 तास जगणार सांगितलं होतं, पण त्या 5 तासाचा अर्थ मला आज कळाला का 5व्यांदा जिल्हा परिषद सदस्य होणार, म्हणून तुम्हाला परमेश्वराने आज या ठिकाणी वाचवलं. ताई एक सत्य घटना सांगतो, तुमच्या समोर बोलणार नव्हतो, पण खरोखर तुम्हाला सांगतो, ताईंना एक शाप आहे आणि त्या शापाला एक उशाप दिलाय. उशाप असतो माहितीये ना, शाप आणि उशाप ही वस्तुस्थिती आहे. ताई शेवटपर्यंत आमदार होणार नाही हा ताईंना एक शाप आहे, पण त्याला एक उशाप आहे. उशाप दिलाय का जोपर्यंत तुझ्या श्वासात श्वास आहे, जोपर्यंत तू जिवंत आहे, जोपर्यंत तू आहेस, तोपर्यंत जिल्हा परिषदेला तुला कोणी पाडू शकत नाही. हा सुद्धा एक ताईंना उशाप आहे. ताई कोणता माईचा लाल आला तरी तुम्हाला जिल्हा परिषदेला पाडू शकत नाही. अरे दारूच्या बाटल्या वाटून प्रपंच उद्ध्वस्त करता का? जा काय चाललंय बघा गावागावात, जा काय चाललंय बघा वाडी वस्तीवर, दारूच्या बाटल्या चालल्यात, दारूच्या गाड्या उतरवल्यात, तुमच्या आमच्या पोरांच्या कुटुंब उद्ध्वस्त करायचं काम चाललंय. अरे माझ्या आशाताईंनी कधी कोणाला दारू पाजली नाही, माझ्या आशाताईंनी कधी कोणाला पैसे वाटले नाही. माझी आशाताई विकास करती, गोरगरिबांच्या अडचणीला धावून जाती, महिलांच्या अडचणीला धावून जाती. तिने कोणाच्या कुटुंब उद्ध्वस्त केले नाही, तर तिने कोणा लोकांची कुटुंब उभी केलेली आहे. म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, काही करा, काही होऊ द्या, पैसे येऊ द्या, मटणावळी पडू द्या, जेवणावळी पडू द्या, दारूच्या बाटल्या येऊ द्या, पण माझ्या आशा ताईला मतदान करा आणि आपली कुटुंब वाचवा, आपली कुटुंब वाचवा. अरे संजय शेटवराडी सारखा हा एक तरुण ताईंनी घेतलाय पंचायत समितीला जोडीला. माळकरी पोरगा आहे, माळकरी. 2.5 महिन्याचा पोटात होता, 2.5 महिन्याचा पोटात होता तेव्हा बाप वारलाय, 2.5 महिन्याचा. अरे त्यांनी बाप सुद्धा पाहिला नाही. काय वाटतं तुम्हाला? विचार करा जरा. 2.5 महिन्याचं पोरग पोटात आहे आणि नवरा वारलाय. काय वाटलं असन त्या माऊलीला? कसं जपला असन? एकुलता एक पोरगा आहे, कसा तळ हाताच्या फोडासारखा जपला असल, कसा लहानाचा मोठा केला असल. तुम्हाला एक किस्सा सांगतो. दशक्रिया होती यांच्या वडिलांची, बिचारा 2.5 महिन्याचा पोटात होता. दशक्रिया होती, पिंडाला कावळा शिवत नव्हता. आणि त्या माऊलीने एकच सांगितलं, त्या पिंडा पुढे डोकं ठेवलं आणि त्या पिंडाला सांगितलं, या पोराला लहानाचा मोठा करीन, एकनिष्ठ राहीन आणि तुझ्या नावाचा जय जयकार करीन. त्या क्षणाला पिंडाला कावळा शिवला. तळ हाताच्या फोडासारखं जपलेलं हे पोरग आणि माळकरी आहे. आणि त्या मुलाला आज, त्या तरुणाला, त्या माणसाला आज आशाताईने पदरात घेतलंय आणि पंचायत समितीची उमेदवारी दिली. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, आशाताईला जसं मतदान करणार तसंच मतदान ह्या गरीबाच्या पोराला करा. कमळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबा. येत्या 7 तारखेला कमळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आशाताई दत्तात्रय बुचके व संजय शेठ वऱ्हाडी यांना कमळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करा, विजय करा, विजय करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.